सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय विवाह संस्था ही परस्पर सहजीवनाच्या अंगाने अ, समाज जीवनातील कुटुंब आणि संस्कार यांच्या या परंपरेवर आधारित असलेली एक विवाह संस्था आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये अ, शहरी लोकांनी म्हणा किंवा जास्त शिकलेल्या लोकांनी जी काही सामाजिक स्थित्यंतर घडवून आणली आधुनिकतेच्या नावाखाली किंवा पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणामध्ये जे काही बदल स्वीकारले, तर त्या स्वीकारल्या बदलामुळे या विवाह संस्थेची पुरती वाट लागलेली आहे आणि लग्न जुळत नाहीत. आता ही एक सार्वत्रिक समस्या झालेली आहे आणि त्याच्यातच ही शिकलेली लोक काहीतरी नवीन नवीन फंडे शोधून आणत असतात. आणि अशातच मग विवाह ही जर दोन कुटुंबांना एकत्र जोडणारी परंपरा असेल अ, तर त्यामागे एक कौटुंबिक भावना असते, एक संस्कार असतो, एक परंपरेचं अंग असते. अशा वेळी आर्थिक स्थिती किंवा सिबिल स्कोअर सारख्या गोष्टी अ, या विवाह संस्थेमध्ये जर अंतर्भूत होत असतील किंवा त्याचा जर शिरकाव होत असेल, तर या गोष्टीला आता नेमकं काय म्हणायचं हा प्रश्न अ, तुमच्या आमच्यासमोर निर्माण होणं एक साहजिक आहे. यापूर्वी अनेक बातम्या आपण वाचलेल्या आहेत की विवाहापूर्वी काही समाजामध्ये कौमार्य चाचणी केली जाते, अ, ज्याला व्हर्जिनिटी टेस्ट आपण म्हणतो. तर ह्या टेस्ट करण्यावर अ, न्यायालयाने अ, बंदी घातलेली आहे किंवा त्याला कुठलीही तशी परवानगी नाही आहे. मात्र हे सगळं परंपरेच्या विरुद्ध आहे. मात्र काहीमध्ये ती परंपरा रूढ होती आणि अजूनही त्या गोष्टींचा अधूनमधून अ, उहापोह होताना दिसतो. या गोष्टीतून संशय आणि तणाव निर्माण होतो. ह्या गोष्टी सर्वमान्य असताना यावर न्यायालयाने कायमची बंदी घातलेली आहे. अ, खरं तर विवाह ही एक परस्पर सहजीवनामधील जे काही परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर हे नातं आधारलेलं असतं. जिथं कुठं विश्वास डळमळीत होतो तिथं प्रेम आपोआप संपुष्टात येतं. मग या विवाहाच्या निमित्ताने दोन शरीरं, दोन मनं, दोन कुटुंब, दोन गावं, दोन जिल्हे हे कायमचे पिढ्यानपिढ्यासाठी एकत्र येत असतात. मात्र ही मूळ विचारधारा आपण कुठेतरी बाजूला फेकली आणि त्याच्यामध्ये काहीतरी आपण घुसडत आहोत किंवा त्याच्यामध्ये आपण लादण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, काल परवा अनेक वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली की अ, विशेषतः सकाळ या लिडिंग पेपरमध्ये ती बातमी आली. स्क्रीनवर तुम्हाला ती दाखवत आहे, दिसत आहे. अ, आता विवाह जुळविताना सिबिल स्कोअर हा सुद्धा तपासला जाणार. काही दिवसांपूर्वी बातम्या आल्या होत्या की बा विवाहापूर्वी अ, वेगवेगळ्या आरोग्यविषयक चाचण्या करणं हे बंधनकारक केलं पाहिजे किंवा त्या चाचण्या केल्या पाहिजे. एक ती एक गोष्ट ठीक आहे की एखाद्याला एखादा आजार असू शकतो किंवा मागे अ, एड्ससारखे काही भयंकर आजार होते आणि ह्या गोष्टी विवाह जुळत असताना दोन्ही कुटुंब असतील, मुलाकडचे असतील, मुलीकडचे असतील, तर आपल्यामध्ये जे काही उणीवा असतील, कमतरता असतील किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी असतील तर त्या एकमेकांना शेअर केल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजे की जेणेकरून विवाहाच्या नंतर त्या गोष्टी उघडकीस आल्यावर अ, कुठेतरी विश्वास संपून वाद निर्माण होणार नाही. या गोष्टी एक आवश्यक आहेत. मात्र सिबिल स्कोअर तपासणे हा एक आर्थिक व्यवहाराचा भाग आहे.
लग्न जुळवणे आणि किंवा लग्न जुळवण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचा समावेश करणे याचा अर्थार्थी कुठेही संबंध नाही. मात्र हा विचारच काहीसा एक अजब डोक्यातून कोणाच्या तरी आलेला आहे. यावर संस्कृती, परंपरा आणि आधुनिकता याचा जर समाजमनाचा जर थोडासा सखोलपणे जर विचार केला तर ही गोष्ट कुठेतरी हास्यास्पद वाटते किंवा अतिरेकीपणाची वाटते. आधुनिक दृष्टिकोनातून आजकालची जीवनशैली जी आहे तर ती अधिकाधिक प्रॅक्टिकली झालेली आहे. आर्थिक स्वावलंबन आणि जबाबदारीचा विचार करताना सिबिल स्कोअर हा एक महत्त्वाचा घटक ठरतोय. मात्र बऱ्याच लोकांचं या सिबिलमुळे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा याबाबत निर्वाळे दिलेले आहेत की बऱ्याच मुलांचे चुकीच्या नोंदीमुळे शैक्षणिक कर्ज नाकारले गेले, वेगवेगळ्या प्रकारची कर्ज नाकारली गेली आणि हायकोर्टाने त्याबाबत अनेक वेळा ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत. मात्र सरकार आणि इथलं सिस्टम याबाबत कुठल्याही गांभीर्याने हे घ्यायला तयार नाही. तुमची पतमर्यादा ठरवण्यासाठी सिबिल स्कोअर हा एक उपयुक्त घटक ठरतो. मात्र बऱ्याचदा सिबिलमध्ये बऱ्याचदा चुकीच्या नोंदी आढळून येतात किंवा एखाद्या वेळेस <clears throat> आर्थिक अडचणीमुळे एखादा दोन जरी बाउन्सिंग झाला तर त्या सिबिलमध्ये लगेच अपडेट होतं. मात्र बऱ्याच वेळा लोकांचं लोनचं रिपेमेंट होऊ नये त्या सिबिलमध्ये सहा सहा महिने, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष ते अपडेट होत नाही. ते जुनंच लोन त्याच्यावर ते क्लोज झालेलं असताना सुद्धा दाखवतं आणि नव्याण्णव टक्के लोकांना या गोष्टीची अनभिज्ञता आहे, हे माहिती नसल्यामुळं सिबिलचंच कारण सांगून तुमचा कर्ज प्रकरण किंवा आर्थिक पतमर्यादा तुमच्या नाकारल्या जातात. ह्या गोष्टी आता सर्रास घडत आहेत. आता जोडीदारांच्या आर्थिक स्थैर्यांचा विचार करणं ही गोष्टही तेवढीच महत्त्वाची आहे. मात्र परस्पर सहजीवनाच्या अंगाने ज्या वेळेस आपण लग्न जुळवणीच्या गोष्टी करतो किंवा बोलणी करतो तर त्यावेळेस आपण सारख्या प्रोफाईलमध्येच आपण स्थळं शोधत असतो. हे विसंगत एखादी एम बी बी एस मुलगी असेल आणि त्याला बारावी झालेला मुलगा मागणी घालणार किंवा ते लग्न जुळणं हे शक्यच नसतं. आजकाल जी काही लग्न होतात ती शिक्षणामध्ये होतात, प्रोफेशनमध्ये होतात, तुमच्या आर्थिक स्थैर्यामागे होतात, तुमची सामाजिक प्रतिष्ठेमागे होतात आणि अनेक गोष्टी तपासल्या जात असताना आता सिबिल स्कोअरची अट याच्यामध्ये घालणं हे विचारच काहीसा हास्यास्पद वाटतो. सिबिल च्या स्कोअरवरून जर आता लग्न जुळणार असतील तर मग बाकीच्या गोष्टी इथे मग गौण ठरणार का, हाही प्रश्न यातून निर्माण होतो. सिबिल स्कोअर तपासणे हा लग्न ठरवण्याचा मापदंड कसा काय असू शकतो ही गोष्टच थोडीशी आश्चर्यकारक वाटते. म्हणजे समाज आपला नेमका कुठल्या दिशेनं आपण जातोय हे कळणं थोडंसं क अवघड आहे. आणि आता म्हणजे जे काही लग्नाचे जे काही ग्रुप असतील, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील किंवा मॅट्रिमोनियल साईट्स असतील, तर त्याच्यासाठी आता बऱ्याचदा तुमचं नाव, गाव, जन्म, व्यवसाय ह्या गोष्टीसोबत आता बरेच जण त्याची जन्मकुंडली, मंगळ आहे का ह्या गोष्टी जोडत असतात. त्यांच्या हॉबीचे काही नमुने त्याच्यामध्ये जोडत असतात, छंदाचे. आणि आता त्याच्यासाठी एक सिबिल डाटा अपलोड करण्यासाठी पुन्हा एक तुम्हाला त्या ठिकाणी एक कॉलम जोडावा लागणार आहे. किंवा लग्नाच्या बायोडाटासोबत आता तुमची जी काही जन्मकुंडली आहे तर त्या जन्मकुंडलीसोबत आता फोटोसोबत आता तुम्हाला सिबिलचा रिपोर्टसुद्धा इथून पुढे लग्नासाठी लग्नपत्रिकेसोबत जोडावा लागणार का, असा प्रश्न यातून निर्माण होतो. तर मित्रांनो, जी काही आपली मूळ संस्कृती आहे, परंपरा आहे, तर त्याच अंगाने विवाह हे नात्यागोत्यात आपसात आणि कर्तृत्ववान, गुणवान आणि स्वतःच्या जी काही एकमेकांशी परस्पर पूरक आहेत तर अशाच कुटुंबामध्ये, व्यक्तीमध्ये जुळवण्याचा प्रयत्न करा. नसले ते फापट पसारे याच्यामध्ये घालून किंवा नसले ते अकलेचे तारे तोडून अशा काही काही प्रथा आणण्याच्या प्रथा याच्यामध्ये पाडू नका. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.